राज ठाकरेंचा महाराष्ट्राच्या राजकारणात प्रभाव किती, याच्यावरती आपण रोखठोक चर्चा करणार आहोत. तुम्ही कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा, कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हायला शिका. चांगल्या माणसावरती आपण बोलतोय, ज्या माणसाला महाराष्ट्राविषयी प्रेम आहे, या मातीतल्या माणसाविषयी प्रेम आहे, त्या माणसावरती आपण आज बोलतोय ना, तर कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. भले निगेटिव्ह कमेंट हो जातील, अडचण नाही, हरकत नाही, परंतु तुम्ही व्यक्त व्हा. राज ठाकरेंच्याबद्दल व्यक्त व्हा, त्यांच्या आवडत्या गोष्टीबद्दल व्यक्त व्हा, त्यांच्या नावडत्या गोष्टी देखील तुम्ही मांडा. त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत, त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचतील. परंतु तुम्ही राज ठाकरे या नावाविषयी व्यक्त व्हा, कारण एक हिंदीमध्ये म्हण आहे, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, you can hate me or you can love me, but you can't ignore me. तुम्ही मला राग करू शकता माझा, तुम्ही माझ्यावर प्रेम करू शकता, पण तुम्ही मला इग्नोर नाही करू शकत. असा एकमेव माणूस आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, तो म्हणजे राज ठाकरे. काय आहे वजन या माणसाचं महाराष्ट्राच्या राजकारणात? व्यक्त व्हा. ना कोणते सहकारी साखर कारखाना आहे, ना कोणता आज सध्या आमदार आहे, ना एखादी गिरण आहे, ना एखादी कुठली मोठी दूध संघ आहे या पाठीमागं, काय नाही. पण ज्या रस्त्यावरती हा माणूस चालायला लागतो, त्यास मीडिया, न्यूज चॅनल, इंटरनॅशनल चर्चेपर्यंत हा माणूस पोचतो. एखादा मुद्दा हातात घेतला की विरोधकांची, शत्रूंची पळतापळी तुडी होते. एकही आमदार नसलेला माणूस ज्यावेळेस 2019च्या लोकसभेला लाव रे तो व्हिडिओचा हंगामा करतो, त्यावेळेस इंटरनॅशनल पातळीवरती चर्चा चालू होते. असं व्यक्तिमत्व म्हणजे राज ठाकरे. कुणाच्याही डांगीत दम नसताना EVM machine बंद करणार म्हणून विरोधकांची पत्रकार परिषद घेणारा महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील एकमेव धाडसी नेतृत्व म्हणजे राज ठाकरे. धाडसी नुसतं म्हणून चालत नाही, तर 56 इंचाची छाती आणि काळजामध्ये पोलादी नेतृत्व भरलेलं असावं लागतं. असं ओतप्रेत भरलेलं पोलादी नेतृत्व म्हणजे राज ठाकरे. महाराष्ट्राच्या राजकारणावरती तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरे नाव ज्या ज्यावेळेस मराठी, महाराष्ट्र, मराठी भाषा ह्या गोष्टीवरती चार चौघात माणसं गप्पा मारतील, ज्या ज्या वेळेस काही निर्णय, ऐतिहासिक निर्णयावरती चर्चा होईल, त्या त्यावेळेस राज ठाकरे नावाचा उल्लेख आवर्जून प्रत्येक कट्ट्यावरती, प्रत्येक गावामध्ये होईल. डरने वालों को मैं और डराऊं, बादशाही का मैं तो डंका बजाऊं. ज्यांना खरंच ज्यांची हाणून पाडायची असते, ज्यांची तिथल्या तिथे ठेचायची असते, तिथं त्या क्षणाला ठेचून काढणारा गुंड समजा, डॉन समजा, दहशत समजा, प्रत्येकाला ज्या त्या स्टाईलमध्ये उत्तर देणारा आणि प्रेम करायचंच असेल तर एखाद्यासाठी सर्वस्व पणाला लावणारा हा नेता, कार्यकर्त्यावरती प्रचंड प्रेम असलेला हा नेता.
ना कोणतेही सहकार क्षेत्रातलं पाठबळ आहे, ना कोणता मोठा कारखानदार यांच्या सोबतीला आहे, ना मोठी प्रस्थापित मुळे यांच्यासोबत आहे. जसं की राष्ट्रवादी काँग्रेससोबत ज्या पद्धतीनं असते, काहीच नाही. कोणतंही मोठं एखाद्या ठराविक जिल्ह्यातलं एखादं मोठं घराणं यांच्यासोबत नाही. हे असताना इतकं मोठं काय आमदार नाही नसताना प्रस्थ मोठा आहे या माणसाचं का? तर ह्या माणसामध्ये जे कॅरिस्मॅटिक, जे पॉवर बाळासाहेब ठाकरे यांच्या जादुई पॉवर जी ह्या माणसामध्ये आली, ती पॉवर महाराष्ट्राला आवडते. दबदबा, दरारा, एखाद्या ठिकाणी गेलं तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री किंवा कोण बाकी मंत्री पुढारी कोण, सगळे ह्या माणसाच्या व्यक्तिमत्वाखाली सगळी माणसं झाकळून जातात. तुम्ही बघा, ज्या ठिकाणी राज ठाकरे असतात ना त्या ठिकाणी भलं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ देत, लोक राज ठाकरेंकडे पाहतात. त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांच्या व्यक्तिमत्वातून दिसणारा आत्मविश्वास, त्यांची जबाबदारी, जणू काही शिवछत्रपतींच्या काळातील एखादा सरदारच जणू काही चालत आलेला आहे, अशा पद्धतीचा त्यांचा एक चेहरा मोहरा आहे मित्रांनो. आणि मग या माणसाचा महाराष्ट्राच्या मराठी भाषेप्रती, महाराष्ट्रातील तरुणांप्रती, मराठीची रेल्वेच्या भरतीसाठीचं जे आंदोलन झालं त्याप्रतीची यांची भूमिका, लोंढ्यांप्रतीची भूमिका, आरक्षणाप्रतीची भूमिका, हा महाराष्ट्र नव्हे हा देश. राजसाहेब, तुमची आरक्षणाची जी भूमिका आहे त्या भूमिकेला आयुष्यभर योगदानात राहील. राज ठाकरे 100 वर्ष पुढचं बोलतात मित्रांनो, आणि त्यामुळेच हे समजत नाही आजकाल आपल्याला. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलंय, प्रायव्हेट नोकऱ्यासुद्धा चालल्या, सरकारी नोकऱ्याही संपतायत, शिक्षकन अमुकन तमुक नोकऱ्यांचं स्वरूप बदलणार आहे. मुळात नोकरी राहील की नाही नोकरी हा विषय कळत नाही. एक मोठी कलाटणी जीवनमानाला, मानवी जीवनाला मिळणार आहे. आणि हे असं असताना आपण आरक्षण या विषयावरती बोलतोय, नाही त्या विषयावरती. मुळात शिक्षण 5-10 वर्षानंतर शिक्षण घेण्यासाठी कॉलेजेस राहतील की नाही हा प्रश्न आहे, कारण स्किलवरती सध्या काम चालू आहे. अशा वेळेस राज ठाकरेंनी मांडलेली आरक्षणाची भूमिका माझ्यासारख्या कित्येक तरुणांच्या ध्यानात राहील. राजकारणामध्ये अविनाश जाधव असतील, अनेक चेहरे त्यांनी घडवले. मोठे तर गेलेच, प्रवीण दरेकर, राम कदम, वसंत मोरे हे घडले, त्यांच्या काही कारणास्तव ते गेले. परंतु तरुणांना त्यांनी संधी देऊन जी व्यक्तिमत्व गरीब घरातून जी पोरं उचलून त्यांनी घडवली, त्या गोष्टींसाठी महाराष्ट्रात तुमचं योगदान राज ठाकरेंचं ध्यानात राहील. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांविषयीची, महाराष्ट्रातील तरुणांना रोजगार मिळण्याविषयीची जी ब्लू प्रिंट तुम्ही मांडली त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरती राहील. इतर पुढाऱ्यांचा प्रभाव कशासाठी राहतो? आम्ही स्वतःच्या नावानं प्रॉपर्ट्या खरेदी केल्या, कॉलेजेस केली, अमुक तमुक, परंतु ह्या नेत्याचं योगदान हे सामाजिक महाराष्ट्राच्या राजकीय उन्नतीसाठी राहील.
महाराष्ट्रातल्या मराठी भाषेविषयी राहील, हिंदू धर्माविषयी राहील आणि हे योगदान कदापि कुणीही विसरू शकणार नाही. अजून राज ठाकरेंच्या राजकारणात अजून पुढची 20 वर्ष प्रभावी आहेत. आत्ता कुठं 55चे आहेत, पुढची 20 वर्ष दणदणीत आहेत. ह्या पुढच्या 20 वर्षामध्ये अगदी जबरदस्त अशा पद्धतीचं त्यांचं योगदान आणि प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावरती टाकला जाईल आणि त्याच्यातूनच अत्यंत या शतकातला महाराष्ट्रातल्या प्रभावी राजकीय नेत्यामध्ये जसं की शरद पवार झाले, बाळासाहेब ठाकरे झाले, यांच्यानंतर महाराष्ट्रातला सर्वाधिक प्रभावी नेता म्हणून राज ठाकरे यांचं नाव त्या ठिकाणी यादीवरती लावलं जाईल, एवढंच नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.